माता पार्वतीने भगवान शिव यांना का दिला भयंकर शाप? भगवान शिव आणि माता पार्वती यांचे प्रेम जगामध्ये अमर आहे. दोघांचे प्रेम इतके अतूट आहे की मनुष्य त्यांच्याकडून प्रेरणा घेतात. पण एकदा काय झाले माहीत नाही, माता पार्वतीने भगवान शिव यांना शाप दिला. एकच नाही तर त्यांनी त्यांचा मुलगा कार्तिकेय, श्रीहरी भगवान विष्णू आणि लंकापती रावणाला सुद्धा शाप दिला. तर काय झालं होतं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. ही पौराणिक कथा त्यावेळची आहे जेव्हा एकदा भगवान शिव यांनी माता पार्वती बरोबर द्रुत क्रीडा खेळण्याची इच्छा सांगितली. खेळामध्ये पार्वती माता जिंकली आणि भगवान शिव हरले व त्यानंतर महादेवांनी त्यांची एक वेगळीच लीला रचली. त्यांनी पत्त्यांपासून बनवलेले वस्त्र नेसले आणि गंगा किनारी गेले. ही गोष्ट जेव्हा कार्तिकेयाला समजली तेव्हा माता पार्वतीने भगवान शिव यांच्याकडून खेळामध्ये जिंकलेल्या सगळ्या वस्तू परत घ्यायला आले. नंतर भगवान शिव यांच्याबरोबर गणपती बाप्पा खेळत होते. त्यावेळी गणपतीचा विजय झाला. तेव्हा गणपतीने येऊन त्यांच्या जिंकण्याची बातमी माता पार्वतीला सांगितली. तेव्हा माता पार्वती म्हणाल्या की गणपतीने भगवान शिव यांना बरोबर घेऊन यायला पाहिजे होते. त्यानंतर गणपती भगवान शिव यांना शोधण्यासाठी निघाले. गणपतीला भगवान शिव हरिद्वारमध्ये भेटले. त्यावेळी भगवान शिव यांच्याबरोबर कार्तिकेय आणि भगवान विष्णू भ्रमण करत होते. माता पार्वतीवर नाराज असलेल्या भगवान शिव यांनी कैलास पर्वतावर परत येण्यास नकार दिला. त्यावर लंकापती रावणाने गणपतीचं वाहन उंदराला मांजरीचं रूप घेऊन घाबरवलं. मांजरीच्या भीतीने उंदीर गणपती बाप्पांना सोडून पळून गेला. इकडे भगवान नारायण यांनी भगवान शंकर यांच्या इच्छेने फाशाचे रूप धारण केले. गणपतीने माता पार्वती उदास असल्याचे भगवान शिव यांना सांगितले. यावर महादेव म्हणाले, मी नवीन फासा बनवला आहे. पार्वती एकदा खेळायला तयार झाली तर मी परत येऊ शकतो. त्यानंतर गणपतीने आश्वासन दिल्यानंतर भगवान शिव माता पार्वतीजवळ जातात आणि त्यांना एकदा परत खेळायला सांगतात. त्यावर माता पार्वती विचारते, तुमच्याजवळ खेळामध्ये हरण्यासाठी आहे तरी काय? माता पार्वतीचं बोलणं ऐकून भगवान शिव गप्प राहिले. पण त्यावर नारद मुनींनी त्यांची वीणा भगवान शिव यांना दिली. या खेळामध्ये भगवान शिव प्रत्येक वेळी जिंकू लागले. एक दोन फासे फेकल्यानंतर गणपतीला सगळी गोष्ट लक्षात आली आणि गणपतीने फासेरूपी श्रीहरी यांचे रहस्य माता पार्वतीला सांगितले. ते ऐकून माता पार्वतीला खूप राग आला आणि माता पार्वती रागाने लाल झाली.
रावणाने माता पार्वतीला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचा राग शांत झाला नाही. त्यानंतर माता पार्वतीने भगवान शिव यांनाच शाप दिला की त्यांच्या डोक्यावर नेहमी गंगेचे ओझे कायम राहील. त्यानंतर माता पार्वतीने श्री नारायणांना हा शाप दिला की लंकेश रावण जो आजच्या खेळामध्ये तुमच्याबरोबर राहिला, एक दिवस हाच तुमच्या सगळ्यात मोठा शत्रू असेल. त्यानंतर त्यांनी लंकापती रावणाला सुद्धा शाप दिला की आज ज्याने त्यांची मदत केली, एक दिवस तेच त्याचा अंत करतील. माता पार्वतीचा राग इथे शांत झाला नाही. त्यांनी त्यांचा मोठा मुलगा कार्तिकेय याला सुद्धा शाप दिला की तो नेहमी बालरूपामध्येच राहील. अशा प्रकारे माता पार्वतीने सगळ्यांना शाप दिला. तसे तर सगळ्यांनाच माहीत आहे की भगवान शिव यांची दोन मुलं आहेत, गणपती आणि कार्तिकेय. पण तुम्हाला हे माहीत आहे का, त्या दोघांशिवाय भगवान शिव यांच्या 5 मुलीसुद्धा होत्या, ज्यांच्याविषयी खूप कमी लोकांना माहीत आहे. भगवान शिव यांनी माता पार्वतीच्या मुलींविषयी मधु श्रावणीच्या कथेमध्ये विस्तारपूर्वक सांगितले आहे. आणि एवढेच नाही तर शिवपुराणामध्ये सुद्धा या मुलींचा उल्लेख आढळतो. एका पौराणिक कथेनुसार एकदा भगवान शिव आणि माता पार्वती पृथ्वीवर मनुष्यरूप धारण करून आले. पुढे गेल्यानंतर त्यांना जंगलामध्ये एक सरोवर दिसले आणि माता पार्वतीने भगवान शिव यांना जलक्रीडा करण्याचा आग्रह केला. त्यानंतर दोघेही सरोवरामध्ये गेले. त्यानंतर भगवान शिव यांच्या मुलींनी मनुष्य कन्येमध्ये नाही तर सर्परूपामध्ये जन्म घेतला. दुसरीकडे माता पार्वतीला या मुलींविषयी काहीही माहीत नव्हते, पण भगवान शिव यांना हे माहीत होते. भगवान शिव यांना त्यांच्या मुलींना त्यांच्या डोळ्यांसमोर मोठे झालेले पाहायचे होते. त्यांना त्यांच्या मुलींबरोबर राहायचे होते, पण हे असे करण्यामध्ये समर्थ नव्हते. त्यानंतर भगवान शिव दररोज त्या सरोवराकडे जात असत आणि त्यांच्या 5 मुलींबरोबर वेळ घालवत असत. तेव्हा माता पार्वतीला महादेवांवर शंका आली. त्यामुळे त्यांनी भगवान शिव यांचा पाठलाग केला. त्यावेळी भगवान शिव यांना सरोवरामध्ये 5 नाग कन्यांबरोबर खेळताना पाहून माता पार्वतीच्या रागाची सीमा पार झाली आणि त्यांनी त्या नागकन्यांना मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा भगवान शिव यांनी त्यांना थांबवले आणि त्यामुळे माता पार्वतीचा राग आणखीनच वाढला. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणाले, तूच या नागकन्यांची माता आहे. ही होती भगवान शिव आणि त्यांच्या 5 मुलींची कहाणी. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.